महिलांवरील अन्याय आणि अत्याचाराबाबत गुन्हे दाखल करून तपास करण्याबाबत पोलिसांची असंवेदनशीलता चिंताजनक असून लोकांनी गुन्हे दाखल करण्याकरता थेट पोलीस स्टेशनला न जाता पोलीस अधीक्षक कार्यालयाशीच संपर्क करण्याचा तरी फतवा काढा, म्हणजे लोकांची ससेअलपट तरी थांबेल, अशी संतप्त प्रतिक्रिया ॲडव्होकेट श्याम असावा यांनी पोलीस अधीक्षक यांना पाठवलेल्या निवेदनातून व्यक्त केली. नुकतंच श्रीरामपूर तालुक्यातील एका जातीच्या महिलेने जातीच्या बाहेरच्या पुरुषाशी प्रेमविवाह केल्यामुळे महिलेच्या जातीय लोकांनी एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी जात पंचायत भरून या महिलेस आणि तिच्या कुटुंबियांना मारहाण केली. मारहाण झालेल्या कुटुंबाने पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद देण्याचा प्रयत्न केला असता फिर्याद घेण्यात आली नाही. त्यानंतर या कुटुंबाने आपली भेट घेऊन कैफियत मांडल्यानंतर आपण पाथर्डी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्याच्या सूचना दिल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आले असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले. काही दिवसांपूर्वी जामखेड येथे सुद्धा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी त्या विद्यालयात विद्यार्थिनींच्या होणाऱ्या छळाबाबत अनेक दिवस आंदोलन केले. अनेक दिवसांच्या आंदोलनानंतर त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला. विद्यार्थ्यांनी रस्त्यावर उतरून आंदोलन करण्यापूर्वी अनेक वेळा पोलिसांना निवेदने दिली, परंतु त्याची दखल घेण्यात आली नाही. अनेक वेळा अशी दखल न घेतल्यामुळे गुन्हा दाखल केल्यानंतरही या गुन्ह्याचा तपास हा पारदर्शकपणे होईलच याबाबत शंका निर्माण होते, असेही निवेदनात स्पष्ट करण्यात आले. तसेच मागील काही महिन्यातील नगर जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे राज्यभर निघालेलेच आहेत, परंतु किमान महिलांच्या प्रश्नांवर तरी थोडेफार गांभीर्य अपेक्षित आहे, अशी अपेक्षा निवेदनात करण्यात आली. तरी समाजाची जात पंचायत भरून त्यात प्रेमविवाह करणाऱ्या महिला आणि त्यांच्या कुटुंबास करण्यात आलेली मारहाण आणि महिलांविषयी काढलेले उद्गार प्रकरणात योग्य गुन्ह्यांची कलमे लावून त्याचा तातडीने तपास करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी आणि या प्रकरणात गुन्हा नोंदवण्यास दिरंगाई करणाऱ्या संबंधितांची चौकशी होऊन त्यांच्यावरही कारवाई करण्यात यावी. महिलांबाबतच्या गुन्ह्यांमध्ये तरी किमान पोलिसांनी संवेदनशीलता दाखवणे अपेक्षित असल्याने त्याबाबत जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनला सूचना देण्यात याव्यात, अशी मागणीही असावा यांनी केली.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.